मोठी बातमी, सुप्रीम कोर्टाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली, मराठा समाजाला मोठा दिलासा. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात राज्य सरकार व इतरांनी सादर केलेल्या क्युरेटिव्ह याचिका सर्वोच्च न्यायालयाने स्वीकारली आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत हा मोठा दिलासा समाजाला मानला जात आहे. याबाबत माहिती देताना मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी म्हटलंय की क्युरेटिव्ह पिटिशनबाबत सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलंय. येत्या 24 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा क्युरेटिव्ह पिटिशनच्या सुनावणीसाठी ठेवलेली आहे. याचा अर्थ असा होतो की क्युरेटिव्ह पिटिशन सर्वोच्च न्यायालयाने नाकारले नसून ते स्वीकारलं आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की लवकरात लवकर या सुनावणी होईल, मराठा समाजाला हक्काचे आरक्षण मिळेल, असं विनोद पाटील म्हणाले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकारने दाखल केलेल्या क्युरेटिव्ह याचिकेवर काही दिवसांपूर्वी सुप्रीम कोर्टात सुनावणी पूर्ण झाली होती. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर इन चेंबर ही सुनावणी पार पडली. दरम्यान यावेळी राज्य सरकारने सुनावणीत आपली भूमिका मांडली होती. त्यामुळे या प्रकरणावर सुप्रीम कोर्ट लवकरच आपला निकाल देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ज्यात क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारले जाणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र आता न्यायालयाने अखेर आज क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली असल्याचं विनोद पाटील यांनी म्हटलेलं आहे. यामुळे सरकारसाठी आणि मराठा समाजासाठी हा मोठा दिलासा असल्याचं मानलं जात आहे.